श्री स्वामी समर्थ भीव नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे वचन पण त्यामागे ही एक अट आहे खुलवर दुधाच्या गोष्टीत जगातील सगळे अध्यात्म समाविष्ट आहे असे मला नेहमी वाटते ह्या गोष्टी आपण लहानपणी आई आजीकडून अनेकदा ऐकल्या आहेत आणि त्या आपल्या मनावर खोलवर बिंबल्या आहेत देव कुठलाही असो अंतर मनापासून त्याला शरण गेले तर तो आपल्याला मार्ग दाखवतो संसारात प्रपंचात प्रत्येक पावलावर आव्हान असते पण म्हणून रोज उठून महाराजांना त्यासाठी साखळे घालणे इष्ट होईल का पाच नारळाचे तोरण बांधीन मला हे द्या लाडूचा प्रसाद वाटीन ते द्या हे करायची गरज आहे का मनातील सच्च्या भावासाठी ते भोकेले आहेत आपणही म्हणतो की मला आयुष्यात खरा मित्र मिळावा सच्चा दोस्त हीच आपली आयुष्यातील मोठी संपत्ती असते अगदी तसेच महाराजांना भक्तांचा खरा भाव अपेक्षित आहे काही मिळावे म्हणून सेवा करायची गरज नाही आणि नेमकं हेच आपल्याला समजत नाही अक्कलकोटला जाण्यासाठी खिशात पैसा नसेल पण मनात भक्ती असेल तर आहात तिथून महाराजांना मनापासून हाक मारली तरी पुरेशी आहे ती त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचेल तिथे आल्यावर तुझे प्रश्न ऐकून घेतो असे ते अजिबात म्हणणार नाही अक्कलकोटला शरीराने पोहोचलेली व्यक्ती मनाने पोहोचली असेलच असे, असे नाही महाराजांच्या पायाशी पोहोचणे हे आपले ध्येय पाहिजे केवळ शरीराने नाही तर मनाने सुद्धा आपले मन आणि हेतू किती स्पष्ट आहे त्यानुसार फळ मिळते नुसते स्वामी स्वामी करून अहंकार जोपासतो आपण मी अक्कलकोटला जाऊन आलो आणि शंभर वेळा तारकमंत्र म्हटला पण मन अशुद्ध काय उपयोग आहे त्याचा महाराजांच्यावर प्रेम अथांग समुद्रासारखे असले पाहिजे कुठलीही शंका कुशंका नसावी एकदा दोन बायका महाराजांकडे गेल्या आणि म्हणाल्या आम्हाला अपत्य नाही महाराजांनी त्यांच्याजवळ एक हाडूक पडलं होतं ते एका बाईच्या पदरात टाकणार तेवढ्यात तिने पदराची झोडी मागे केली कारण तिला ते आवडलं नाही पण दुसरीने ते हाडूक प्रसाद म्हणून घेतलं आणि तिचे भले झाले तिला मूल झालं अशी भक्ती केली पाहिजे त्यांच्याशिवाय कुठलाच विचार मनात नसावा त्यांच्याशी एकरूप झाले पाहिजे मन धन अर्पण करून भक्ती आणि भक्तीतच रमले पाहिजे प्रपंचातून सगळी आसक्ती सोडवण्यासाठी अध्यात्म आहे त्यामुळे महाराजांकडे भौतिक सुखे मागण्याचा प्रश्नच येत नाही परमार्थाची ओढ महाराजांच्या अस्तित्वात जसजशी जाणवू लागते तसतसे प्रपंचातून मन मुक्त होत जाते विरक्त येते आणि फक्त त्यांच्या चरणाचे सानिध्य हवे इतकेच वाटते महाराजांकडे सगळा स्वच्छ कारभार आहे मनात एक ओठात एक थे, पोठात एक त्यांना चालत नाही आपल्यासाठी महाराजांचे नाव मुखात येणे हे आपले परमभाग्य आहे महाराज हे अनाकलनीय असामान्य अद्वितीय विभूती आहेत महाराज समजणे हे आपल्या सामान्य बालबुद्धीच्या पलीकडे असणारी झेप आहे मागच्या जन्माचे पूर्व सुकृत चांगले म्हणून ह्या जन्मी त्यांचे चरण लाभले आहेत आणि हाच भाव भक्ती करताना असेल तर महाराज तुमच्या नक्कीच जवळ येतील अध्यात्म आपल्याला जगवते सकाळी उठल्यापासून आपण महाराजांचे सानिध्य अनुभवतो आणि त्यांच्याच सानिध्यात राहतो देव भोड्या भक्तीचा भूकेला आहे आपण त्याला उगीच पेडे बर्फी लाडू ह्यात अडकवून ठेवतो महाराजांच्या सेवेत असणाऱ्या आणि त्यांच्या सोबत राहणाऱ्या कुठल्याही भक्ताला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर इतर कुणाला विचारायची आवश्यकताच उरत नाही आपली स्वतःची साधना उपासना आपले उत्तर निश्चित देणार देत नसेल तर आपण कुठे कमी पडतो ते शोधले पाहिजे सतत भयभयत राहून चिंता करणे आणि स्वामी स्वामी करणे योग्य नाही एक काहीतरी करा भक्ती नाहीतर चिंता एक क्षण सुद्धा त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे देत नाही देवाऱ्यासमोर उभे असतो पण लक्ष कुकरच्या सिटीकडे प्रपंचातून विरक्त करणारी साधना हवी आपला सगळा जीव ह्या भौतिक सुखात अडकलेला आहे माझे चांदीचे भांडे माझी धुलई माझे हे माझे ते इथून काहीही न्यायचे नाही कारण काही घेऊन आलो नाही तरी सगळे जमा करण्याचा अट्टहास असतो जमवायचेच असेल तर नामस्मरण अनुभव प्रचिती ह्यांचे गाठोडे करा ते न्यायचे आहे सोबत कलयुगात वस्ताप्रमाणे देव पण बदलले जातात रोज नवा ज्योतिषी रोज नवीन उपाय रोज नवीन गुरु रोज नवनवीन साधना कशाचा काही ताळमेळ नाही कुठे वाहवत चाललो आहे आपण आपले आपल्याला समजत नाही कुठेही एकाग्रता सारासार विचारबुद्धी नाही म्हणून कुठे थांबायची तेच समजत नाही दिशाहीन आयुष्य झाले आहेत चिंतेतून बाहेर काढणारे सद्गुरू आहेत पण त्यांच्याकडे काम नसेल तेव्हा बघतंय कोण कधी प्रेमाने त्यांच्याजवळ बसतो का आपण चार शब्द खुशालीचे महाराज कसे आहात थंडी वाचते का तुम्हाला आजचा नैवेद्य आवडला का काहीतरी गोड शब्द बोलतो का आपण चोवीस तास सगळ्यांनी आपल्याच दिमतीत राहायचे जरा मनाविरुद्ध झाले की थैथॅट सुरू संयम नाही आणि आपणच केलेल्या भक्तीवर आपलाच विश्वास नाही कामधाम सोडून त्यांच्याजवळ बसाल तर हाकलून देतील ते तुम्हाला शेत पिकवून खा हा त्यांचा आदेश आहे प्रपंचातील सर्व कर्तव्य पार पाडून क्षणभर त्यांना द्या पण तो क्षण खरा असावा त्या क्षणात त्यांना आपलेसे करण्याची ताकद ठेवा मागणारा भक्त असण्यापेक्षा देणारा हवा समाजाचे ऋण फेडणारा इतरांसाठी काहीतरी मागणारा गरजू लोकांना मदत करणारा भक्त हवा अध्यात्म आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर करते सगळे सोडून जातील पण महाराज नाही हा विश्वास हवा ह्या सगळा प्रपंच त्यांच्या चरणाशी सोडून मग बघा अंतर्बाह्य अनुभूती ते दिल्याशिवाय राहणार नाही त्यांना हवा आहे तो आपल्या मनातील शुद्ध भाव मित्रांनो कसे वाटले मनोगत कमेंट करून जरूर कळवा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये स्वामी समर्थ जरूर लिहा धन्यवाद